नांदगावच्या 108 रुग्णवाहिकेचा जीवघेणा दिरंगाईपणा, तब्बल 23 मिनिटांचा विलंब. नांदगाव शहरात पुन्हा एकदा आपत्कालीन वैद्यकीय सेवेच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. नागपूरहून प्रवास करणारे साजिद खान वय 54 यांना आज सकाळी छातीत तीव्र वेदना झाल्यानं नांदगाव रेल्वे स्थानकावर उतरवण्यात आलं. रेल्वे CRPF जवानांनी तात्काळ परिस्थितीचं गांभीर्य ओळखत सकाळी 6:25 वाजता 108वर संपर्क साधला. मात्र 108 रुग्णवाहिका सकाळी 6:48 वाजता घटनास्थळी पोहोचली, म्हणजे तब्बल 23 मिनिटांचा जीवघेणा विलंब. या विलंबामुळे रुग्णांच्या जीवावर बेतलं असतं तर त्यांचं जबाबदार कोण? डॉक्टरांचं अक्षम्य दिरंगाईपणा आणि व्यवस्थेतील ढिसाळपणा पुन्हा एकदा समोर आलाय. नागरिकांतून संताप व्यक्त होत असून 108 वरचा विश्वासच डळमळीत झालाय. रुग्णवाहिका चालकाने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून जीवाचं रान करत वाहन आणलं, मात्र डॉक्टर मात्र आपल्या गुर्मीत. 108 जर वेळेवर पोहोचणार नसेल तर अशा सुविधांचा उपयोग काय? नांदगावकरांच्या जीवाची किंमत शासनासाठी शून्य झाली आहे का, असे संतप्त सवाल नागरिक विचारत असून तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी होत आहे. प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंखे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.